कुटुंबाचा चरितार्थ चालवत असताना या ठिकाणी त्यांना ब-, सक्षम करणं ही काळाची गरज आहे. संजय गांधीचे पैसे आपण वाढवले, श्रावण बाळचे पैसे वाढवले वाढवले आणि आपण सांगितलं त्यांना चकरा मारायला लावू नका, त्यांच्या थेट खात्यामध्ये डीबीटीने पैसे जमा झाले पाहिजे. हा देखील निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. असे अनेक निर्णय आपल्या सरकारने घेतलेत आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आज हे महाशिवसंकल्प अभियान आहे. महायुतीच्या पण बैठका, जाहीर सभा होतील, आपल्या मित्रपक्षांच्या सोबत आपल्या बैठका होतील आणि बिलकुल या पूर्ण राज्यामध्ये नाही देशामध्ये एक माहोल आहे. Ram Mandir अयोध्येमध्ये बावीस तारखेला त्याचं लोकार्पण होत आहे. आज तुम्हाला मी सांगतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं काय स्वप्न होतं? एक दिवस पंतप्रधान करा, मी अयोध्येत Ram Mandir बांधतो आणि काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटवतो. आज लाखो करोडो राम भक्तांचं बाळासाहेबांचं स्वप्न कुणी साकार केलं तर या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी साकार केलं. हे आपल्यासाठी फार मोठी आनंदाची बाब आहे. मला आताच कोणीतरी सांगितलं, काँग्रेसच्या सोनिया गांधी आणि खरगेंना राम मंदिराचं निमंत्रण दिलं, ते म्हणाले आम्ही राम मंदिराच्या उद्घाटनाला जाणार नाही. अशा लोकांच्या बरोबर उबाठा युती करते आणि उबाठाचे नेते पण पूर्वी सांगायचे मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, पण मोदी साहेबांनी मंदिरही बांधलं, तारीखही सांगितली आणि त्याचं उद्घाटनही होतंय. ही आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बाब आहे. आज मी आपल्याला एवढंच सांगतो, आपण दीड वर्ष जी केलेली कामं आहेत, शासन आपल्या दारी, आपल्याकडे झालं की नाही? शासन आपल्या दारी हा कार्यक्रम देखील आपल्याकडे होणार आहे. महिला सक्षमीकरण हा कार्यक्रम देखील होणार आहे, कालपासून सुरू झाला आहे. शासन आपल्या दारीमध्ये योजना, लाभ, निर्णय लोकांपर्यंत थेट गेले पाहिजे म्हणून आपण शासन आपल्या दारी केलं सुरू. कारण योजनांचा लाभ घ्यायला लोक चकरा मारायचे, कंटाळून जायचे कटकटीला आणि मग तो लाभाचा नाद सोडून द्यायचे. जसं सरकारी काम आणि सहा महिने थांब हे आम्ही पूर्ण बदलण्याचा निर्णय घेतला. आणि तुम्हाला मी सांगतो, शासन आपल्या दारीच्या माध्यमातून दोन कोटी वीस लाख लाभार्थ्यांना आतापर्यंत लाभ मिळाला बावीस कार्यक्रमांमधून.
आणि म्हणून हे काम आपण करतोय. हे काम आपल्याला लोकांपर्यंत पोचवायचं आहे. शिवदूत, बूथ प्रमुख, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केंद्राने नऊ वर्षात मोदी साहेबांनी केलेली कामं, या राज्याला दिलेली मदत, या आपल्या देशाचं नाव जगात उंच करण्याचं काम ज्या मोदी साहेबांनी केलं, त्यांच्या पाठीशी या सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांचे हात बळकट करण्याचा निर्णय घेतलाय. कारण आपल्याला माहीत आहे, जे चार राज्याच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये मोदी गॅरंटी चालली, बाकी लोकांच्या गॅरंटी लोकांनी धुडकावून लावल्या. आणि म्हणून या वेळेस लोकांनी त्यांना गॅरंटी दिली आहे की अब की बार फिर मोदी सरकार. आणि म्हणून त्यांनी म्हटलंय अब की बार चारसो पार. हेमंत तिकडे आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण करायचं आहे, म्हणून आपण हा शिवसंकल्प अभियान सुरू केला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.